यानंतरची बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भातली. पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये येत आहेत. आज मुंबईमध्ये ते पोहोचणार आहेत. पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईमध्ये येत आहेत. आज संध्याकाळी 5:30च्या सुमाराला पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईतील गोरेगाव स्थित नेस्को प्रदर्शनाच्या केंद्रामध्ये पोहोचतील. या कार्यक्रमामध्ये ते 29,400 कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या रस्ते, रेल्वे आणि बंदर क्षेत्रातील संबंधित विविध प्रकल्पांचं उद्घाटन करणार आहेत. लोकार्पण आणि पायाभरणी करणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी 7च्या सुमारास पंतप्रधान जी ब्लॉक वांद्रे कुर्ला संकुल मुंबई इथे INS टॉवरचं उद्घाटन करणार आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबईच्या या दौऱ्यासंदर्भातली अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात. तर विधानसभेच्या नेस्कोमधील कार्यक्रमामध्ये 29,400 कोटींच्या प्रकल्पाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. बीकेसीमध्ये INS टॉवरचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होईल. रस्ते, रेल्वे आणि बंदर क्षेत्राशी संबंधित विविध प्रकल्पांचं उद्घाटन, लोकार्पण आणि पायाभरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. 16,600 कोटींच्या ठाणे बोरिवली बोगदा प्रकल्पाची पायाभरणी होणार आहे. ठाणे बोरिवली दरम्यान हा दुहेरी ट्यूब बोगदा संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या खालून जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भातले अपडेट जाणून घेऊयात माझी सहकारी जुई जाधव हिच्याकडून. जुई, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईमध्ये येत आहेत, कसा असेल हा एकूणच दौरा?
तृप्ती, लोकसभा निवडणुकीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा प्रथमच मुंबईचा दौरा असणार आहे आणि मुंबईकरांसाठी हा दौरा एकदम खास असणार आहे, कारण का जवळपास 29,400 कोटी रुपयांचे जे प्रकल्प आहेत त्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. त्यांना हिरवा झेंडा पंतप्रधान हे दाखवणार आहेत. जर आपण हे संपूर्ण प्रकल्प पाहिले तर तू मगाशी जसा उल्लेख देखील केलास, MMRDAचा हा ठाणे बोरिवली लिंक रोड प्रकल्प आहे जो अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आणि जवळपास 9 वर्षानंतर हा प्रकल्प आता पूर्ण होत आहे. दुसरा प्रकल्प जर आपण पाहिला तर मग मुंबई महानगरपालिकेचा गोरेगाव मुलुंड लिंक रोड जो हा प्रकल्प आहे तो देखील मुंबईकरांसाठी महत्त्वाचा आहे, कारण का गोरेगाव ते मुलुंड या प्रवासासाठी या लिंक रोडने जर आपण प्रवास केला तर एका तासामध्ये आपण संपूर्ण रस्त्यावर प्रवास करू शकतो. तिसरा महत्त्वाचा प्रकल्पामध्ये मध्य रेल्वेचा कल्याण यार्ड या जे रिमॉडेलिंग आहे त्याचं उद्घाटन ते करणार आहेत. चौथा प्रकल्प नवी मुंबईतील तुर्भे येथील गतिशक्ती मल्टी मॉडल कार्गो टर्मिनलचं उद्घाटन होणार आहे.
पाचवा प्रकल्प लोकमान्य टिळक टर्मिनसमधील नवीन प्लॅटफॉर्मचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. आणि सहावा म्हणजे CSMT स्थानकावरील 10 आणि 11 नंबर क्रमांकाचे जे प्लॅटफॉर्म्स जे नवीन केले होते त्याचं देखील या प्रकल्पाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. जर आपण प्लॅटफॉर्म क्रमांक 10 आणि 11चं उद्घाटन पाहिलं तर मग काही महिन्यांपूर्वीच जो सगळ्यात मोठा मेगा ब्लॉक घेण्यात आला होता तो हे रेल्वे प्लॅटफॉर्म मोठे केले होते, त्यांच्यासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात आला होता आणि त्याचंच उद्घाटन आज पंतप्रधान यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे निश्चितच मुंबईकरांसाठी भेट घेऊन आले आहेत पंतप्रधान आणि त्याच उद्घाटन त्यांचाच हिरवा झेंडा आज ते दाखवणार आहेत.
निश्चित निश्चित
संध्याकाळी 5:30 वाजता ते नेस्को इथे येणार आहेत. गोरेगाव इथे जे नेस्को सभागृह आहे तिथे येणार आहेत आणि तिथे या सगळ्या प्रकल्पांचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर BKC मध्ये देखील त्यांचा एक कार्यक्रम आहे संध्याकाळी 7 वाजता.
नक्कीच.
त्यामुळे संध्याकाळचा जो हा वेळ आहे तो मुंबईकरांसाठी जे प्रकल्प सुरू केले गेले आहेत त्यांच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान यांनी ठेवलेला आहे. तृप्ती.
पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर मुंबईमध्ये येत आहेत. त्यांचा हा दौरा विधानसभेच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचा आहे. जुई, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. आणि यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यावरती श्रीकांत शिंदे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूयात.
लोकसभा चुनाव के बाद पहली बार प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी मुंबई में आ रहे हैं. तीसरी बार लोगों ने प्रधानमंत्री जी पर विश्वास जताया और तीसरी बार उनको प्रधानमंत्री बनाया. आज मुंबई में 29,000 करोड़ के कामों के शिलान्यास करने के लिए, उद्घाटन करने के लिए देश के यशस्वी प्रधानमंत्री मोदी जी यहाँ पर आ रहे हैं. ठाणे जिला के कुछ प्रोजेक्ट्स, ठाणे बोरिवली टनल, उसी के साथ में गोरेगांव मुलुंड जो रोड है, उसी के साथ में मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या मेरे चुनाव क्षेत्र का कल्याण यार्ड रिमॉडलिंग हो, ऐसे बड़े बड़े प्रकल्पों का शिलान्यास करने, भूमि पूजन करने आज प्रधानमंत्री जी यहाँ पर आ रहे हैं. इसके पहले भी प्रधानमंत्री जी मुंबई में आए हैं, मेट्रो का उद्घाटन उन्होंने किया, MTHL का उद्घाटन उन्होंने किया. उनके मार्गदर्शन में केंद्र के सहकार्य से और इस महाराष्ट्र में माननीय मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब के नेतृत्व में बहुत सारे विकास कार्य गए 2 सालों में हम कार्यान्वित करने में यशस्वी रहे हैं.